हाय हॅलो नमस्ते फ्रेंड. तर बघा आमच्या इकडे पावसाची सुरुवात झालेली आहे. तर हे बघा खूप पाऊस येतो आहे, तर तुम्हाला दिसतच असेल. खूप म्हणजे खूप. हे बघा घरात पण लोटा अशा आलेल्या आहेत. आणि इकडे बघा कशा कशा लोटा दिसत आहेत. आताच आऊ इथं होता तर आऊला मी नेऊन दिली, कारण की आमची खोली ना खूप छोटी आहे आणि तर पाणी पण येतो ना. उन्हाळ्याचे कपडे पण वाळू टाकायचे आपत्तीत आता खिडकीवर टाकलेली आहे. तर बघा असा पाऊस येतो आहे. बघा कसं पाणी सरळ आलं तर काही नाही, पण असा झडप आली ना तर बघा अशा हालतात नाही. ह्या बालट्या तर दोन तीनदा उडून गेल्या बरं का. आणि इकडे बघा मी ना शेणाचा सडा टाकलेल्या होत्या, पूर्ण शेणाचा सडा गोवार गेला. लवकर चालला जावा पाणी, नाहीतर काही खरं नाही. आता होना सांगावं लागेल इथून अशी पाल टाकायला, कारण की घरात पाणी येतो ना. आणि आम्ही आता आताच इथं राहायला आलेलो. तर म्हणजे अशी झडप येत आहे, गर्जन येत आहे की नाही, म्हणून खूप भीती वाटते. आणि एकटी राहायचं म्हटलं तर भीतीचं तर वातावरण निर्माण होणारच ना. तर चला जास्त काही व्हिडिओ बनवत नाही, इतकं सांगायचं होतं. सर्वजण पावसाची काळजी घ्या, म्हणजे पावसाळ्यात स्वतःची काळजी घ्या असं म्हणायचं आहे मला बरं का. असं गर्जनात वगैरे बाहेर निघू नका आणि पावसात असं कुठं पण थांबू नका. हे बघा किती झडप येतोय. आणि यांचे कपडे पण मी आत्ताच धुतली बरं का, सकाळी लवकर आंघोळ नाही करत आहे, असे वारू टाकावे लागतात बघा. बापरे बाप किती झडप येतो आहे. असं गुमसूम बसून राहावं लागतं अशा झडपमध्ये ना. म्हणजे पाऊस यावा पण अशी झडप अजिबात नाही यावा, कारण की नाही का कान कोणाचे घर जर असले त्या दिवशी ना आणि दरवाजा असला तर पूर्ण पाणी आतमध्ये जाते. जसं की आमचं बघा, आमची हे रूम आहे किरायाची, बाहेर राहतो म्हणला तर राहावंच लागते, ॲडजस्ट करावंच लागते, तसंच आम्ही करतो आहे. पण इकडे बघा आता येतच तिरपाल लावल्याशिवाय काही येत नाही, पर्यायच नाही. बघा ना किती हवा येतोय, अशी हवा दोन येतो आहे.
बघू शकता, आज खूप म्हणजे खूप पावसाचं असं वातावरण, म्हणजे झडप येत आहे का नाही. बापरे, आज तर भयानकच झडप आली. तर चला, या व्हिडिओला इथंच एंड करते बरं का, कारण की काय आहे ना, खूप पाऊस, वादळ, वारा येतो आहे. तर चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, कारण की खूप पाऊस आहे, तर मला तर करावंच लागेल घराचा, कारण की इकडे अंदर पाणी येतोय ना. तर चला, bye bye, bye bye friends.